नमस्कार yt फॅमिली, जय हिंद जय महाराष्ट्र. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन कुकिंग व्हिडिओमध्ये. जरासुद्धा जाळी कीड न लागता एक वर्षाहून अधिक टिकणारा बोरुवडे आज आपण पाहणार आहोत, उन्हाळी वाळवणाचा पदार्थ. तर yt family, तुम्हाला पण हा उन्हाळी वाळवणाचा पदार्थ बोरुवडे शिकायचा असेल आणि तुम्हाला पण हे बोरुवडे बनवायचे असतील आणि याचा स्वाद घ्यायचा असेल तर हा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. मी भारतातीलपुणेजिल्ह्यातीलतृप्ती स्वागत करते तुमचं पुन्हा एकदा आपले youtubechannel @truptihingmirecooking&vloging. सर्वांची तब्येत अगदी उत्कृष्ट असेल, अगदी अप्रतिम असेल अशी आशा करते. आज आहे 17 एप्रिल 2025, गुरुवार आहे आज. आज ज्यांचा ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना wish you many many happy returns of the day. त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण होत ही स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या या नवीन कुकिंग व्हिडिओला सुरुवात करूयात आणि बनवूयात एक वर्षाहून अधिक जास्त काळ टिकणारा, जरा सुद्धा जाळी किंवा कीड न लागणारा उन्हाळी वाळवणाचा पदार्थ बोरुवडे. चला रेसिपीला सुरुवात करूयात. बोरुवडे म्हणजेच उडदाचे वडे बनवण्यासाठी प्रथमतः अर्धा किलो डाळ घ्यायची आहे. इथे मी अर्धा किलो डाळ घेतलेली आहे. अर्धा किलो उडदाच्या डाळीचे सर्व प्रमाण मी इथे तुम्हाला सांगत आहे. अर्धा किलो डाळ ही रात्रभर भिजत घालायची. रात्रभर भिजल्याच्या नंतर सकाळी ही डाळ छान अशी स्वच्छ पाण्याखाली धुवून काढायची आणि नंतर अशी जाळीमध्ये काढून घ्यायची आहे. याच्यातलं पाणी नितळून द्यायचं. नंतर एक मिक्सरचं भांडं घ्यायचं. ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये प्रथम जी डाळ आपण घालू या मिक्सरच्या भांड्यात ती प्लेनच आपल्याला बारीक करून घ्यायची आहे आणि ही एका बाउलमध्ये काढून घ्यायची. ह्याच्यामध्ये मीठ घालायचं नाही, पाणी न घालता ही डाळ प्रथम आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये अशा पद्धतीने बारीक करून घ्यायची. नंतर आता जी आपण डाळ घालणार आहोत ह्या डाळीमध्ये आपल्याला सर्व साहित्य इंग्रेडियंट्स घालायचे आहेत. तर पहा, आपण राहिलेली जी उर्वरित डाळ आहे ही या मिक्सरच्या भांड्यामध्ये घेतली. आता ह्या डाळीमध्ये आपल्याला ज्या हिरव्या मिरच्या असतात ना, आपल्या हिरव्या मिरच्या ज्या सुकवलेल्या असतात, सुकलेल्या ज्या हिरव्या मिरच्या असतात त्या अशा पहा लाल काळ्या अशा झालेल्या असतात, म्हणजे लाल पिवळ्या अशा झालेल्या असतात. त्या सुकलेल्या हिरव्या मिरच्याच म्हणजे लाल मिरच्या आपल्याला ह्याच्यामध्ये घालायच्या आहेत. त्या किती घालायच्या तर 50 ग्रॅम त्या मिरच्या ह्याच्यामध्ये घालायच्या. तसेच आपल्याला ह्यामध्ये जिरं घालायचं आहे. जिरं आपल्याला 3 टेबलस्पून ह्याच्यामध्ये जिरं घालायचं. बघा, 50 ग्रॅम हिरव्या सुकलेल्या लाल पिवळ्या मिरच्या तसेच जिरं घालायचं आहे. जिरं घातल्याच्या नंतर आता आपल्याला इथे मीठ घालायचं आहे. अर्धा किलो उडदाच्या डाळीसाठी इथे 1.5 टेबलस्पून मीठ लागतं, तरच ही व्यवस्थित वड्या होतात. पहा, मिठाचं प्रमाण पण ह्याच्यामध्ये खूप इम्पॉर्टंट आहे. तर मीठ आपल्याला 1.5 टेबलस्पून ह्याच्यामध्ये घालायचं आहे आणि नंतर ह्याच्यामध्ये घालायची ती 1.5 टेबलस्पून अद्रकची पेस्ट. अद्रक असेल तुमच्याकडे अखंड तर अद्रक घातला तरी चालेल, माझ्याकडे अद्रकची पेस्ट होती म्हणून मी अद्रकची पेस्ट घातली. 1.5 टेबलस्पून अद्रकची पेस्ट घातली. नंतर अर्धा टेबलस्पून हळद घातली, लसूण घातलेला आहे, 2 सोललेल्या कांड्या लसणाच्या घातल्या आणि मिक्सरला अशा पद्धतीने प्रथम पाणी न घालता प्रथमतः अशा पद्धतीने फिरून घेतलं. आता जो पहिल्यांदा आपण जी पेस्ट केली होती ना मिक्सरला पाणी न घालता, सॉल्ट न घालता, ती पेस्ट आहे ना उडदाच्या डाळीची, ती ह्याच्यामध्ये आता मिक्स करायची आहे आणि संपूर्ण ही डाळ आहे ना, थोडं थोडं पाणी घालून ही डाळ मिक्सरला बारीक करून घ्यायची आहे. हे जेव्हा उडदाचं मिश्रण आपण मिक्सरला बारीक करतो ना तेव्हा एकदम जास्त पेस्ट पण बनवायची नाही आहे आणि एकदम जास्त मोठी पण बनवायची नाही, मीडियम अशी बनवायची, म्हणजे दरदरा वगैरे अशा पद्धतीने बनवायची. ह्याच्यात थोडेसे मधून अधून थोडेसे उडदाच्या डाळीचे डाळ अशी राहिली तरी चालेल, काही हरकत नाही आहे. जेव्हा आपण तळतो किंवा भाजी करतो तेव्हा मध्येच क्रंची लागतात ना, ते खूप छान लागतात. तर पहा अशा पद्धतीने आपण मीडियम दरदरा अशी ही डाळ मिक्सरला अर्धा किलो छान अशी मिक्सअप करून घेतलेली आहे, म्हणजे फिरवून घेतलेली आहे. सर्व डाळ आता आपण ही मिक्सअप करून फिरवून घेतलेली आहे. आता काय करायचं, ही सर्व डाळ एका बाउलमध्ये काढायची आहे. पहिली जी आपण प्लेन डाळ मिक्सरला फिरवून घेतली ना, ती सुद्धा ह्याच्यामध्ये संपूर्णपणे मिक्स करून घेतलेली आहे. पहा अशा पद्धतीने आपण ही संपूर्ण डाळ मिक्सरला फिरवून घेतल्याच्या नंतर आता ह्याच्यामध्ये घालायची ती म्हणजे एक पाव जोडी कोथिंबीर जी आहे, पाव जोडी कोथिंबीर ह्याच्यामध्ये चिरून घालायची आहे. हे जे उडदाचे वडे आहेत, म्हणजे हे जे बोरू वडे आहेत ना, हे MP ह्याला उडदाचे वडे म्हणले जातात आणि अमृतसर पंजाब ह्यांना बोरू वडे म्हणले जातात. म्हणजे आपण ह्याला उडदाचे वडेसुद्धा म्हणू शकतो आणि बोरू वडेसुद्धा म्हणू शकतो. पहा ह्याची भाजी इतकी उत्कृष्ट लागते ना, पण ह्याची भाजी आहे ना थोडीशी वेगळ्या पद्धतीने बनवली जाते. आपल्या महाराष्ट्रात कसे सांडगे बनवले जातात तसे हे बोरू वडे बनवले जातात आणि हे म्हणजे उडदाचे वडे बनवले जातात. पण ह्याची जी भाजी करण्याची थोडीशी पद्धत आहे ना, ही डिफरंट आहे. तर ही पद्धत मी तुम्हाला नंतरच्या नेक्स्ट मी जेव्हा ह्याची भाजी बनवेल ना तेव्हा मी तुमच्यासोबत ह्याची रेसिपी शेअर करेल. पण आता जस्ट मी तुमच्यासोबत हे बोरू वडे म्हणजे उडदाचे वडे शेअर करत आहे. तर पहा आपण हे सर्व बोरू वड्याचं मिश्रण म्हणजेच उडदाच्या वड्याचं मिश्रण एकजीव करून घेतलं. आता काय करायचं, केक डेकोरेट करतो ती पायपिंग बॅग असते ना, ती पायपिंग बॅग घ्यायची आहे. जरी तुमच्याकडे ती बॅग नसेल तर एखादी जर प्लॅस्टिकची पिशवी असेल तर त्या प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये, म्हणजे दुधाची पिशवी असते पहा प्लॅस्टिकची, ती घेतली ना तरीही चालेल. ती घ्यायची आणि एका ग्लासमध्ये घ्यायची आणि अशा पद्धतीने हे सर्व मिश्रण आहे ना ह्यामध्ये भरायचं आहे. आता इथे माझ्याकडे ही पायपिंग बॅग होती म्हणून मी ही केक डेकोरेट करण्याची पायपिंग प्लॅस्टिकची बॅग घेतली आणि ह्यामध्ये अशा पद्धतीने आपण हे उडदाचे वड्याचं मिश्रण म्हणजेच बोरू वड्याचं मिश्रण असं भरून घेतलेलं आहे. अशाच पद्धतीने सेम टू सेम हे बोरू वड्याचं मिश्रण म्हणजेच उडदाच्या वड्याचं मिश्रण भरून घ्यायचं आहे. आता काय, तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि तुम्हाला असेच नवनवीन योग्य प्रमाणबद्ध असे रेसिपी शिकायची असेल आणि ह्याचा स्वाद घ्यायचा असेल, तसेच रोज जेवणामध्ये काय बनवावं हा जर तुम्हाला प्रश्न पडत असेल तर अशाच नवनवीन योग्य प्रमाणबद्ध रेसिपीसाठी आपले YouTube channel @truptihingmirecooking&vlogingला like, share आणि सबस्क्राईब करा. तर पहा आपण इथे ह्या पायपिंग बॅगमध्ये हे बोरू वड्याचं मिश्रण भरून घेतलेलं आहे. आता आपण ह्या ग्लासमधून आपण हे पायपिंग बॅग ही काढून घेऊयात. आता ग्लास साईडला करायचा आणि ह्या पायपिंग बॅगला पहा होल नसतं, ह्या पायपिंग बॅगला आपल्याला होल पाडायचा आहे एका कात्रीच्या साहाय्याने. पहा मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवते अशा पद्धतीने इतपत असं हे मिश्रण बाहेर पडेल असे ह्या पायपिंग बॅगला एका कात्रीने एका सीझरने होल पाडायचा आहे. पहा दुधाच्या पिशव्या प्लेन येत असतात, आता हल्ली प्लेन दुधाच्या पिशव्यासुद्धा मार्केटमध्ये मिळतात. तसेच पहा डीमार्टमध्ये सुद्धा आपण ते धान्य आणतो, ते धान्याचे सुद्धा पिशव्या असतात पहा. तशा पिशव्यांमध्ये भरलं ना हे सर्व उडदाच्या वड्याचं मिश्रण आणि तुम्ही ह्याच्या साहाय्याने हे वडे पाडले ना तरी चालतील, काही हरकत नाही आहे. केक डेकोरेट करायचीच पायपिंग बॅग हवीच असं काही नित्य नियम नाही आहे. फक्त जिथं MP, Amritsar तसेच पंजाब, खानदेशात ज्या पद्धतीने हे उडदाचे वडे म्हणजेच बोरू वडे असे केले जातात ना, अगदी त्याच पद्धतीने आपण हे बोरू वडे करून दाखवत आहोत. पहा आता पंजाब अमृतसरमध्ये ह्याला बोरू वडे म्हणतात, पण खानदेशात खानदेशची बाउंड्री आणि MP ह्या साईडनी आहे ना थोडीशी बाउंड्री ह्या साईडला आहे ना, ह्याला काय म्हणतात, सॉरी टू से, ह्याला उडदाचे वडे म्हणतात आणि तिथे सुद्धा अगदी ह्याच पद्धतीने हे उडदाचे वडे बनवले जातात. आता जर तुमच्याकडे प्लास्टिकची बॅगच नसेल कोणतीच तर हाताने सुद्धा तुम्ही हे वडे पाडू शकता. म्हणजे आपण सांडगे कसे पाडतो अगदी त्या पद्धतीने हे वडे आपण करू शकतो. तर पहा इथे आपण मोठी परात घेतलेली आहे, परातीला थोडंसं असं पाणी लावलेलं आहे आणि ह्या परातीमध्ये हे छान असे बोरू वडेच म्हणजे उडदाचे वडे अशा पद्धतीने आपण पाडत आहोत. जर प्लास्टिक असेल तुमच्याकडे तर प्लास्टिक हंतरायचा, प्लास्टिकला तेल नाही लावायचा, प्लास्टिक हंतरायचा, थोडंसं पाणी शिंपडायचं आणि त्या प्लास्टिकवरती हे बोरू वडे अशा पद्धतीने पाडायचे आहेत. जर प्लास्टिक नसेलच तर मग मोठ्या मोठ्या थाळ्या असतात ना, ह्या मोठ्या मोठ्या थाळ्या घेऊन अशा पद्धतीने या थाळ्यांमध्ये थोडंसं पाणी लावून हे वडे, उडदाचे वडे किंवा आपले हे बोरू वडे आपण करू शकतो. पीठ पेरलं तरी चालेल, काही हरकत नाही. आपल्या महाराष्ट्रामध्ये आपण जेव्हा सांडगे करतो तेव्हा खाली पीठच पेरतो, नाही असं नाही. पण ह्यावेळेस कसं आपण मिक्स जे सांडग्याचं पीठ असतो ते पेरतो पहा. तर इथे उडदाचं जर थोडंसं पीठ तुमच्याकडे शिल्लक असेल ना तर ते पीठ थोडंसं खाली असं पेरलं तरी चालेल, काही हरकत नाही. पण काय होतं माहिती का, त्याने जाळी लागण्याची शक्यता असते, कीड लागण्याची शक्यता असते. म्हणून काय करायचं की असं पाणी लावायचं, एकदम पचपचीत नाही पाणी लावायचं, असं थोडंसंच पाणी लावून ह्यावरती असे बोरुवडे उडदाचे वडे पाडून घ्यायचे आहेत. आता पहा, संपूर्ण ह्या परातीमध्ये आपण हे बोरुवडे म्हणजे उडदाचे वडे करून घेत आहोत. हे अर्धा किलोचे डाळ होती, अर्धा किलोच्या डाळीपासून आपण हे बोरुवडेच म्हणजेच उडदाचे वडे बनवत आहोत. ह्या संपूर्ण परातीमध्ये आणि थोडं माझ्याकडे मोठा ट्रे होता, त्या ट्रेमध्ये हे बोरुवडे मी बनवून घेतले आहेत. सुकले की एकदम थोडेसेच होतात, कमी होतात. पहा, जर तुमच्याकडे तुम्हाला जर 1 किलोचे बनवायचे असतील ना तर मला तसं सांगा, मग त्या प्रमाणबद्ध रेसिपीसोबत मी तुमच्यासोबत ती 1 किलोच्या प्रमाणासोबत तुमची सोबत ती रेसिपी शेअर करेल. आता ही अर्धा किलो डाळ घेऊन हे सर्व प्रमाण किती घ्यायचं, काय घ्यायचं, हे संपूर्ण रेसिपी डिटेल मी तुमच्यासोबत योग्य प्रमाणबद्ध अशी सांगितलेली आहे. जर तुम्हाला अधिक प्रमाणात हे वडे बनवायचे असतील तर तसं मला कमेंट करून सांगा, मी त्या प्रमाणानुसार तुमच्यासोबत ही रेसिपी शेअर करेल. तर पहा, आपण इथे सर्व बोरू वडे, उडीद वडे पाडून घेत आहोत. संपूर्ण परात भरलेली आहे आता या बोरू वड्यांनी, उडदाच्या वड्यांनी. आता इथे ना हे घेते मी, ट्रे घेते आहे, स्टीलचा ट्रे घेते आणि त्या स्टीलच्या ट्रेवरती बोरू वडे पाडून घेत आहे. हे बोरू वडे उन्हामध्ये कडकडीत असे 2 ते 3 दिवस छान असे वाळून द्यायचे आणि मग नंतर ह्याची भाजी किंवा तळून असे खायचे आहेत. ह्याची भाजी मी तुमच्यासोबत नंतर केव्हा तरी शेअर करेल, पण आता हे मी तुमच्यासोबत बोरू वडे योग्य प्रमाणबद्ध असे अर्धा किलो उडदाच्या डाळीपासून शेअर केलेले आहेत. ज्या पद्धतीने MP तसेच खानदेशात हे उडदाचे वडे म्हणजे पंजाब, अमृतसर इथे हे बोरू वडे म्हणजे उडदाचे वडे बनवले जातात, अगदी त्याच पद्धतीने आपण हे बनवलेले आहेत. पहा YT family, कसा वाटला तुम्हाला आजचा हा आपला अगदी वर्षानुवर्ष टिकणारा, जरासुद्धा जाळी कीड न लागणारा, योग्य प्रमाणबद्ध असा हा आपला बोरू वड्याचा पदार्थ आवडला का तर मग सर्वांना मला कमेंट करून नक्की कळवा. मला कमेंट करून कळवण्याआधी नक्की तुम्ही पण अशा पद्धतीने हे उडदाचे वडे म्हणजेच बोरू वडे बनवून पहा, हे तळून खा आणि मग मला कमेंटमध्ये कळवा की आजचा हा आपला उन्हाळी वाळवणाचा पदार्थ बोरू वडे म्हणजेच उडदाचे वडे तुम्हाला कसा वाटला ते. तर YT family, हे बोरू वडे तुम्ही कोणत्याही भाजीमध्ये ॲड करून खाऊ शकता, तसेच हे बोरू वडे तुम्ही तळून सुद्धा नुसते खाऊ शकता. पहा, इतके उत्कृष्ट आणि चविष्ट हे बोरू वडे लागतात. असेच मस्त चमचमीत झणझणीत नवनवीन योग्य प्रमाणबद्ध असे रेसिपी शिकायची असेल आणि याचा स्वाद घ्यायचा असेल, तसेच रोज जेवणामध्ये काय बनवावं हा जर तुम्हाला रोजच्या रोज प्रश्न पडत असेल तर आपले youtubechannel @truptihingmirecooking&vlogingला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करून ऑल बेल बटन प्रेस करा, म्हणजे जेव्हा माझे कुकिंग अँड ब्लॉगिंगचे व्हिडिओ पोस्ट होतात तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि असेच मस्त चमचमीत झणझणीत योग्य प्रमाणबद्ध असे नवनवीन रेसिपीज तुम्हाला शिकायला मिळतील, त्यांचा स्वाद घ्यायला मिळेल. तसेच रोज जेवणामध्ये काय बनवावं हा तुमचा प्रश्न पण सुटेल. धन्यवाद. Have a good day. भेटूयात आपण अशाच नवीन रेसिपीसोबत नवीन कुकिंग अँड ब्लॉगिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी तब्येतीची काळजी घ्या, मस्त खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद.